हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant ब्लॉगमध्ये. तर पूर्ण बघा तुम्ही, मी आज तुम्हाला दाखवत आहे पिकॉक. बघा तुम्ही.
हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला पिकॉक दाखवत आहे. आता दुपारची वेळ आहे आणि ऊन आहे, त्याच्यामुळे बरोबर दिसत नसेल. तर बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा झाडावर वर पिकॉक बसून आहे आणि थोडासा आवाज आला की ते पळून जातात. आणि बघा, हा दुसरा पिकॉक आहे, तो पिकॉक वर गेलेला आहे झाडावर. आणि हा दुसरा पिकॉक आहे जो दुसऱ्या फांद्यावर बसून आहे, तो पण दूर आहे. आणि हा पूर्ण जंगल आहे, मागच्या भागाकडे पूर्ण जंगल आहे. आणि बघू शकता तुम्ही, हा आमचा रूम आहे आणि रूमच्या मागेच पिकॉक येतात, भरपूर पिकॉक येतात. आता जसे पावसाळ्याचे दिवस असतात तेव्हा खूप पिकॉक येतात. आता थोडा मोसम बदल पाण्यासारखा आहे म्हणून ते आले इकडे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी ह्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Bye bye.